सो नमस्कार सगळ्यांना, मी तुमचा लाडका YASH GHAG पुन्हा एकदा आलो एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर आजचा व्हिडिओ आपला आहे बजरंग दल या संघटनेबद्दल, ज्यांनी आपलं जे अंधेरी आहे, अंधेरीमधलं वेस्टमधला भाग जिथे जीवन नगर असं बोलतात, तिकडे मस्त आणि खूप सुंदर देखावा म्हणजे हनुमान आणि रामनवमीचं विशेष यात्रा जी काढलेली आहे ती आपण आज बघायला जाणार आहे आणि ती आपण आज शूट देखील करणार आहे. त्याच्यामध्ये आपले विविध प्रकारांचे दिखावे, त्याच्यानंतर अजून जे काही सुंदर क्रिएटिव्ह शॉट्स घेता येतील तर ते आपण घेणार आहे. आणि त्या शॉट्ससाठी येणारा प्रमोद दादा जो आहे माझा, जो ॲज अ फोटोग्राफर देखील आहे आणि तो आता रिसेंटली केसरी जे नावाचं प्रसिद्ध टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे त्याच्यामध्ये तो काम करतो, तर तो आज आपल्यासोबत इथे येणार आहे. आणि आता आपण इथून निघणार आहे जीवननगरला जायला. तर आपल्यासोबत अजून एक व्यक्ती आहे जो सगळ्यात माझा पहिल्या व्लॉगमध्ये होता, कल्पेश. तर आम्ही तिघे इथून निघणार आहे. इथून निघून आम्ही जीवननगरला पोचू. त्याच्यानंतर तिथे जे जे तयारी होईल, दिखावे आहेत, त्याच्यानंतर त्यांच्या जे संघटनेचे जे मुख्य लोक आहेत त्यांची आपण दोन तीन भेट घेऊ, दोन तीन शब्द घेऊ त्यांचे, आणि तुम्ही पुढे बघत राहा. सो त्यासाठी स्टे ट्यून. तर आता आम्ही जीवननगरला पोचलोय फायनली.
तू पण तोच ऍक्शन केली.
तुम्ही बघू शकतात माझ्या मागे श्री साईबाबा जीवननगर मंदिर, आम्ही इथे पोचलेलो आहे. तिथे आजची रॅली आहे आणि माझ्यासोबत आहे प्रमोददा आणि कल्पेश, जो आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तिघे पण असणार आहे. मस्त एकदम छान. आणि अजून सुद्धा तयारी काही फारशी झाली नाही, पण आम्ही लवकर पोचलो इकडे. तुम्ही बघू शकता. तुला काही दोन शब्द बोलायचे आहेत तुला?
आमच्याकडे काय शब्दच नाहीत रे बोलायला. तू आमचा अं, काय त्रिशूलधारी, कर्णधारी, सगळा आहेस तू.
आणि आणि जसं मागच्या व्हिडिओमध्ये आपण गोरेगावला जाऊन स्वप्नीलच्या इथे ब्लॉग शूट केलेला त्रिशूळचा, तो सेम कार्यक्रम माझ्या इथे म्हणजे अंधेरी भागात वेस्टमध्ये जीवननगर जे आहे तिकडे तो होणार आहे आणि तो बऱ्याच दिवसांचा सुद्धा आहे. आणि आपल्याला इथे शुभम देखील भेटलाय जो रामनवमीच्या ब्लॉगमध्ये आहे.
आणि माझ्या मागे तिकडे डीजेची गाडी सुद्धा आहे आणि जनरेटर वगैरे पण आलाय, तो पण आपल्या मित्राचाच आहे.
तो पण तो पण आपल्या मित्राचाच आहे.
आणि दादाचं जे पथक आहे स्वराज्य, जे मी
ते शॉक मध्ये माहित पडलं की इथे आहे.
हो सो पुढे पुढे बघा, अजून सुद्धा खूप धमाल मस्त मजा येणार आहे एकदम. सो स्टे ट्यून. समोर बघू शकतात डीजेची गाडी पण आलेली आहे आणि इथे रथ देखील आलेला आहे यात्रेचा. तर तुम्ही बघू शकतात आजची रॅली आपली हनुमान जयंतीची होती. खूप सुंदर आणि सुरेख मस्त मस्त छान दिखावे देखील इथे आहेत. आणि अजून पण रॅली माझ्या मागे आहे तिकडे. तर आता मी दुसऱ्या साईडनी शूट करायला जातोय कारण इथे गर्दी खूप झालेली आहे. आणि माझ्यासोबत आहे प्रमोद दा, तुम्ही बघू शकतात. सो अजून पण ही रॅली जीवननगरमध्येच आहे.
शर्ट काढलाय तुला.
आत्ताशी जीवननगरमधून ती थोडीशी पुढे वळली आहे वीरा देसाईच्या इथे. तर तुम्ही सुद्धा आमच्यावर एक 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 मस्त मॉन्टाज बघत राहा. स्वराज्य पथक जे आहे त्यांनी सुद्धा खूप मस्त आणि मस्त वाजवत आहे. पाठी डीजे वगैरे पण आहे.
अ, नमस्कार. जसं आज आपण आलेलो इकडे जीवन नगरच्या इथे, तिथे शोभायात्रा होती जी रामनवमीपासून ती हनुमान जयंतीमधली जी पूर्ण त्याच्यात जे काही होतं ते तुम्हाला जे दाखवलं किंवा दाखवणार आहे, त्यांच्यातून आपल्यासोबत एक जण आहे, त्यांचं नाव तुमचं नाव राज राज म्हणून आहेत. तर ते आपल्यासोबत दोन शब्द बोलायला बघतायत, तर आपण त्यांना विचारूया यात्रा कशी आणि कशा संबंधित होती.
जय श्री राम. ये यात्रा श्री हमारे मित्र रजत सिंह की तरफ से आयोजित की गई थी. ये शोभा यात्रा हमारे श्री राम प्रभु जी और हनुमान जयंती के उत्सव पे हमने ये यात्रा आयोजित किया था. ये हमारे जीवन नगर में आज से पिछले तीन साल पहले से होता आ रहा है. आज हमारा तीसरा साल हुआ है और बहुत अच्छी यात्रा रही है. भाई, आप अपना एक्सपीरियंस बताइए कि आपके लिए फर्स्ट टाइम था, तो आप बताइए कि कैसा लगा हमारा.
नाही, मुझे बहुत पसंद आली. खूप मस्त आणि खूप सुंदर सुरेख दिखावे पण खूप सुंदर अतिशय होते. त्याच्यामध्ये आपलं नामांकित जे ढोल पथक आहे स्वराज्य, ते देखील होतं. त्यांचा उत्साह जल्लोष बघून अजून सुपर होतं सगळं. तर भेटून तुम्हाला खूप मस्त वाटलं. Thank you so much आल्याबद्दल.
शुक्रिया भाई. जय श्री राम. हमारे जितने भी व्यूअर्स है, ये देख रहे हैं, तो प्लीज़ आप अपने जितने भी लोकल्स हैं उनको भी यहाँ पे आ- इनवाइट कीजिए और जितने हो सके शेयर कर, कर दीजिए कि आने वाले हमारे चौथे साल में है ना, आप सभी हमारे साथ जुड़िए. ये यात्रा का आयोजित किया गया जो भी चीज़ें रहेंगी आप देखिए, अनुभव करिए और जय श्री राम.
Thank you. तर अ, तुम्ही आता बघू शकतात बऱ्यापैकी मस्त रॅली, सगळं खूप छान, सगळं एन्जॉय केलं. त्याच्यानंतर जे इकडच्या मंडळाचे जे मेन होते त्यांच्याशी सुद्धा आपण बोललो दोन शब्द मस्त छान. आणि सगळ्यात मोठं जास्त thank you Pramod दादाला, because तो एवढा लांबून फक्त आणि फक्त व्हिडिओसाठी इथे आला, मला सपोर्ट केला. मला थोडंसं माझ्यासोबत त्यांनी नवीन नवीन क्रिएटिव्ह शॉर्ट्स आम्ही घेतले आहेत अजून, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतील, तुम्ही बघितले पण असाल. सो व्हिडिओ आवडली असेल किंवा काही असेल, सो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका.
कमेंट करायला विसरू नका.
बाय.